तुम्ही फार आता आता आपल्या आपत्ती फार मोठी झाली महाराष्ट्रावर, तर तुम्ही फार मोठा मोलाचा हात घेतला आता शेतकऱ्यांसाठी.
हो हो हो. हे 11,500चं पॅकेज आम्ही 9,984 देतोय.
हो, हा फार मोठा हातभार लागेल शेतकऱ्यांसाठी.
बुवा, जेवढं शक्य आहे तेवढं करावं. कारण सर तुम्ही विचार करा, आज रोज शेतकरी इथे येतात, आपण त्यांच्यासोबत बोलतो, कुठेतरी संबंध बनतात. मग आज आपल्या संबंधितांना आपण मदत नाही करणार तर कोणाला करणार?
फार मोलाचा भार, सरकारपेक्षा तुम्ही मोलाचा हातभार लावला शेतकऱ्यांसाठी.
कोणाला करणार? बरं, अरे बिना IT आणि बिना शेतीच्या पॅकेज आहे आमचं.
हो हो हो, चांगला प्रयोग एकदम,
कसं वाटला तुम्हाला तो प्रयोग?
एकदम व्यवस्थित.
म्हणजे एकदम मी अक्षरशः म्हणजे तुमचा ऐकलं, लोकांमध्ये चर्चा होती ना, फार मोठा हातभार लागतो म्हणे असं.
हा,
म्हणजे पहिला तुमची पहिली कंपनी ती येऊ राहिली शेतकऱ्यांसाठी पुढं.
ऊसासाठी योग्य स्ट्रीप ड्रीप राहील की हायड्रोगोल राहील? आणि ऊसासाठी थिकनेस कोणता योग्य राहील? 2.0, 0.25, 4 0.
म्हणजे गावात जो लपेटा पाईप भेटतो तो वेगळा, त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे की ते ग्रोमेट तिथून नंतर ढिल्ल होऊन जात आहे.
वेगळं.
पण आता हे आमचं सिक्रेट आहे, आम्ही ओपन नाही करणार कोणाला, पण आमचं ग्रोमेट ढिल्ल होणार नाही याची गॅरंटी आहे.
आणि सबमेन ऊसाची आपण वर ठेवलेली नाही, त्याच्यामध्ये PVC pipe वापरलेली योग्य की आपले लपेटा पाईप योग्य राहील?
आणि आता कांद्यासाठी ठिबक कोणतं घेतलं पाहिजे?
हे बघा, कांद्यासाठी अडचण काय होते,
ते दुसरं असं आता आम्हाला कांद्याचं रोप टाकायचंय, त्याच्यासाठी काय वापरलं गेलं पाहिजे? हो
तर उंदीर, खडीकाप, ससा यांचा पण तसाच विषय आहे की यांना जेव्हा प्यायला पाणी नाही भेटत तर हे PVC pipe सुद्धा फोडायला कमी करत नाही.
हो, करत नाही.
तर मी त्या एका व्हिडिओच्या आधी बोललो तरी सुद्धा उपाय सांगतो. मी तर सांगेल आमचं 11,500चं पॅकेज वापरा, मस्तपैकी 5 वर्ष टिकेल. आज तुम्ही एखाद्या मोठ्या भारी कंपनीचं ठिबक घेतलं तर एकरी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा 40-50 हजार पेक्षा कमी भेटत नाही. आता जे आम्ही अर्धा इंची स्प्रिंकलर आणलंय
हो हो, तेच बघितलं मी ते असं तुमचं.
ते बढी आहे, कारण पाण्याचा ड्रॉप छोटा आहे, त्याच्यामुळे ते जमिनीची धूप नाही करत, म्हणजे स्प्रिंग नाहीये, मेंटेनन्स नाहीये, वायचर नाहीये.
हो, तेच बघायला. त्याला स्प्रिंग नाही म्हणता तुम्ही, काहीच नाही. हा, मेंटेनन्स काही. हो, तेच बघायला.
आणि कांद्याच्या पिकासाठी काय आहे की जेव्हा ते जमिनीवर पडतं ना तर माती उडत नाही, त्याच्यामुळे कांद्याचं पीक उघडं पडणार नाही.
हो, उडत.
इव्हन ते कांद्यावर पडलं तर कांदा सडणार नाही. म्हणजे कांद्याचं पीक असो का कांदा असो त्याला ते वापरू शकतात. आणि 20 mm नडीवर पण चालतं, 25 mm वर पण चालतं, तर कमी खर्चात काम होतं.
मी पण सांगतो, तुम्ही एकदा येऊन जा, साहेबांचे सजेशन घ्या, सगळं व्यवस्थित, सगळं काहीच प्रॉब्लेम नाही. आणि कंपनी पण चांगली आहे आणि योग्य मार्गदर्शन करतात, योग्य सल्ला देतात. आणि
तर सर आपलं नाव काय नाही, आपण कुठून आले?
मी चंद्रकांत काशीनाथ आवताडे, पोहेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.
हा बरं, आणि आपलं?
योगेश्वर मोरे, कोपरगाव.
बरं, कोणतं पीक घेणार आहे आता?
तर आम्ही ऊस घेणार आहे, ऊस आणि कांदे.
ऊसा करता काय पाहिजे?
आपलं ड्रेप पाहिजे.
ड्रीप पाहिजे. विचारा काय डाऊट आहे तुमचे, काय प्रश्न आहे?
ऊसासाठी योग्य स्ट्रीप ड्रीप राहील की हायड्रोगोल राहील?
हे बघा, तुम्हाला थोडा इतिहास सांगतो की जेव्हा पहिल्यांदा ठिबक सिंचन बनलं ना, तर हायड्रोकोल बनलं. हायड्रोकोलमध्ये खूप प्रॉब्लेम होते. म्हणजे मी यायच्या 3-4 वर्ष आधी हायड्रोकोल डेव्हलप झालं होतं, पण ते चोकअप फार व्हायचे. मग जसं जसं प्रॉब्लेम आले तसे तसे अपडेट झाले आणि एक वेळ अशी आली की हायड्रोकोल एकदम छान चालतात. म्हणजे तुम्ही सुद्धा वापरलं, काही कंप्लेंट नाही, बरोबर?
हो, वापर. काहीच कमी. हो.
पण मग थोडंसं अजून कॉस्ट सेन्सिटिव्ह पाहिजे म्हणून लोकांनी फ्लॅट इनलाईन लावलं.
लॅटरिन.
मग फ्लॅट इनलाईन मध्ये पण सुरुवातीला प्रॉब्लेम आले, पण आज फ्लॅट इनलाईन येऊन सुद्धा 15-16 वर्ष झाले चपट ड्रिप.
हो. हो. चॅप्टर ड्रिप.
आता चांगल्या कंपनीच्या ड्रिपरमध्ये तिच्यातही प्रॉब्लेम नाही.
तिचा पण.
आज अशी परिस्थिती की तुम्ही गोल इनलाईन घ्या का चपट ड्रिप घ्या, दोघी टेक्निकली ओके. तर साधासा रूल असा आहे की बाबा तुम्हाला जर कॉस्ट सेन्सिटिव्ह पाहिजे, पतली ठिबक पाहिजे तर तुम्ही चपटीमध्ये जा, थोडा आराम पाहिजे, खर्च करायची तयारी आहे तर हायड्रोकोलमध्ये जा.
हा. चपटीचा. हायड्रोजन.
पण दोघींचे प्रिन्सिपल सारखे, दोघी ठिबक थेंब थेंब पाणी टाकतील, काही डिस्चार्ज.
हो.
आता तुम्ही जर 4 लिटर घेतला दोघींमध्ये तर 4 लिटर पडेल.
या.
आणि ऊसासाठी थिकनेस कोणता योग्य राहील? 2.0.25 4 0.
आता तुम्ही बघा ऊसामध्ये काय अडचणी आहेत. एक की ऊसामध्ये उंदरं खूप होतात, कारण लपायला जागा आहे, एक अडचण.
हो. लपायला.
दुसरी अडचण की इतर पिकांमध्ये जेव्हा आपल्याला घुसता येतं तर ऊसामध्ये तितकं मध्ये घुसता येत नाही.
हो.
म्हणजे आता तरी एकरी संख्या कमी झाल्यामुळे थोडं घुसता येतं, पूर्वी तर बिलकुल जाता येत नव्हतं.
घुसता येत. घुसता येत नव्हतं.
ठीक आहे, हा तो दुसरी अडचण. तर त्याच्यामुळे काय होतं की मध्ये काय झालंय काही समजत नाही.
नाही समजत.
समजत नाही.
एक तिसरी अडचण की ऊस जेव्हा पूर्ण वाढ होते तेव्हा पडतो, काय जे कारण असेल तर जेव्हा नळ्या निघत नाही बाहेर, मग शेवटी माणूस काय करतो, तोड, जे राहिलं ते राहिलं, जे भेटलं ते भेटलं.
लॉजिंग होतं. लॉज होतं. हा. तोड. जे राहिलं ते भेटतं.
तर अशा वेळेस काय होतं की तुम्ही 0.4ची थिकनेस सफिशियंट आहे, 0.5ला पण जाऊ नका की बाबा एक सुवर्ण मध्य आहे, आज कमी पैशामध्ये पण काम होतं, माझ्या मते 14-15 हजार रुपयात काम होतं, बरोबर, एकरी.
हं. हं. हो. हो. बरोबर. एक
त्याच्यामध्ये PVC pipe येतो, फिल्टर, व्हेंचुरी सर्व येतं.
सर्व आहे.
हा, आणि मग उद्याच्या दिवशी समजा तुमचा ऊस, आता उंदरांना तर तुम्ही काही टाका, म्हणजे मी सांगतो तुम्ही PVC pipe जरी लावले तर उंदरं त्याला खातील.
तरी खाणारच, खाणारच.
त्याच्यासाठीचे काय उपाय आहे ते मी एक व्हिडिओमध्ये सांगितलंय की उंदरं उन्हामध्ये म्हणजे तुमचाही अनुभव असेल की पावसाळ्यामध्ये उंदरं, खडीखाप, ससे, पक्षी, डुकरं जास्ती आपल्या शेतात नुकसान करत नाही आणि जसं ऊन तापतं तसं जास्ती नुकसान करतं.
हो. नाही. जास्त नुकसान.
तर तुमचा अनुभव असाच आहे का?
हो, असंच असं.
तुमचा अनुभव काय आहे? तुमचा पण अनुभव असाच असेल तर कमेंटमध्ये मला कळवा, म्हणजे जेणेकरून ह्या विषयात अजून काही संशोधन करता येईल आणि तुमच्यासाठी चांगले चांगले पर्याय देता येतील.
तर मग त्यांना प्यायला पाणी भेटत नाही म्हणून ते आपली नळी खराब करतात.
हो, हो.
तर तुम्ही त्या जाड बारीकशी त्याचा काही संबंध नाहीये.
काही घेणं नाही, नाही.
हा, तर मग एक कॉस्ट सेन्सिटिव्ह बाबा आमचा 11,500 रुपयाचं 1 एकरचं पॅकेज जिच्यात 0.25 ची नळी भेटते.
हो. हो.
समजा थोडं अजून बाबा हायर करायचंय जास्ती, आता मजूर पण भेटत नाही, तर मेंटेनन्स बिलकुल नको, तर 0.4 की ज्याचं 14-15 हजार रुपयात 1 एकर होऊन जाईल, ती वापरली तर हे सर्व जे प्रॉब्लेम होते ऊसाचे याच्यापासून पण आपल्याला कमी जास्त प्रमाणात कमी झाले ते प्रॉब्लेम, आणि आपल्याला पाहिजे ते आउटपुट भेटलं.
हं, हं. नाही. हो. होऊन जाईल.
मग खर्च कशाला करायचा?
हो.
समजा तुम्ही खूप महाग नळी टाकली आणि नंतर ती निघाली नाही तर खर्च तर आहेच ना परत.
हो. आहेच, खर्च आहे.
प्रॅक्टिकली.
हिच्यात कसं आहे बाबा, ठीक आहे जेवढं झालं तेवढं झालं.
झालं.
अजून काही प्रश्न?
आणि सबमेन ऊसाची आपण वर ठेवलेली नाही, त्याच्यामध्ये PVC pipe वापरलेली योग्य की आपले लपेटा पाईप योग्य राहते?
हे बघा, दोघी पण आपल्या जागी योग्य आहे.
योग्य.
जर आता आमचा जो लपेटा पाईप आहे, म्हणजे गावात जो लपेटा पाईप भेटतो तो वेगळा, त्याच्यात काय प्रॉब्लेम आहे की ते ग्रोमेट तिथून नंतर ढिल्ल होऊन जात आहे.
वेगळा. हं.
पण आता हे आमचं सिक्रेट आहे, आम्ही ओपन नाही करणार कोणाला, पण आमचं ग्रोमेट ढिल्ल होणार नाही याची गॅरंटी आहे, बरोबर.
<chuckles>
तुमचा ज्या टेक्नॉलॉजीवर विश्वास आहे ते वापरा, काही फरक नाही पडत. पीव्हीसीचा खर्च थोडा जास्ती जातो, लपेटाचा खर्च कमी येतो.
आणि उंदरांचा काय प्रॉब्लेम?
सांगतो, ते उत्तर देतो. तर आजची अशी परिस्थिती आहे की जो जेवढा खर्च कमी तेवढं फायद्यात.
फायदा.
एक बरं, लपेटामध्ये काय की गुंडाळून परत ठेवता येतं. तुमच्या एरियात मी बघितलंय ते पीव्हीसी पाईप एकदा सोल्युशन लावलं की निघत नाही, मग ते त्याला ग्रीस लावतात, त्याला स्क्रू मारतात, तर ते हे टिकतं.
हो. निघत नाही. हां. स्क्रू मारतात.
लपेटा पाईप मध्ये तो प्रॉब्लेम तुमचा सुटला, बरोबर.
सुटला.
आता मी काय बोललो की उंदरा साहेब, हे बघा, तुम्ही बिसलेरीशिवाय पाणी नाही पिणार बाहेरगावी गेलो, पण 3 दिवस जर पाणी नाही भेटलंय तर तुम्ही जे घाणेरडं पाणी आहे त्यालाही पिऊन जाल, कारण तिथे जीवन मरणाचा प्रश्न आहे.
हो, बरोबर.
बरोबर.
हो.
तर उंदीर, खडीखाप, ससा यांचा पण तसाच विषय आहे की यांना जेव्हा प्यायला पाणी नाही भेटत तर हे पीव्हीसी पाईप सुद्धा फोडायला कमी करत नाही.
हो. हां, करत नाही. आणि
तर मी त्या एका व्हिडिओच्या आधी बोललो तरी सुद्धा उपाय सांगतो की यांना प्यायला जर पाणी उपलब्ध करून दिलं ना, एक आपल्या पाणीपुरीच्या ज्या प्लेट असतात, म्हणजे ज्या एकदम 15 रुपये डझन, 20 रुपये डझन, त्या ड्रिपरच्या खाली ठेवून द्यायच्यात की जेणेकरून पाणी थेंब थेंब पडलं की आधी तुमची प्लेट भरते, मग सांडून पिकाला जातं.
हो. हो. हो.
आणि यांना प्यायला जर पाणी भेटलं तर हे तुमची नळी खराब करत नाही.
कशाला? करत नाही.
आणि हिच्यामध्ये मी पाणीपुरीची प्लेट का बोललो, मी त्यांचा का ब्रँड अँबॅसेडर आहे?
नाही, नाही.
नाही नाही, खोरगट वाटी जर निवडली ना तर अडचण काय येते की ते त्यात पडून ते मरतं तिच्यात.
नाही. वाट. हो. जास्त पाणी. हो.
ही उथळ आहे ना, तर थोडंसं बाबा जमीन हाताने हे केलं, जमिनीची समानता ठेवली की त्याला तिच्यात पडला तरी उठून निघून जातो, आपल्या डोक्याला ताण येत नाही, म्हणून ती प्लेट.
हो. हो. हं. हो.
तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला? एक तर बिना खर्चाचा उपाय आहे, मी ना प्लेट विकतो ना काही, पण याच्याने 101% तुम्हाला फायदा मिळतो.
हो. नाही. मिळतो.
तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून काही तुमचे डाऊट?
आणि आता कांद्यासाठी ठिबक कोणतं घेतलं पाहिजे?
हे बघा, कांद्यासाठी अडचण काय होते की तुम्ही कांदा बेडवर लावतात, जवळजवळ लावतात, त्याच्यामुळे याला 2 नड्या लागतात.
हो. हो, हो.
म्हणजे समजा तुम्ही ऊसाला 4 फुटावर एक नडी लावाल तर तुम्हाला एकरी 3 बंडलमध्ये काम होऊन जाईल आमचं.
हा, 4 फूट. हो, हो. हो.
तर याला 6 बंडल लागतील, कारण 2-2 फुटावर आली ना तर तो खर्च वाढतो.
हो. हं.
तर मी तर सांगेल आमचं 11,500चं पॅकेज वापरा, मस्तपैकी 5 वर्ष टिकेल. समजा 2 वर्ष तर मस्त जातं, त्याच्यानंतर अर्धा बंडल विकत घेतलं, एक बंडल घ्यायचं अर्ध लागतं, नंतर पुढच्या वर्षी अर्ध लागतं.
हो.
आज कमी खर्चात जर काम होतंय तर अडचण काय, तर ते वापरा, एकदम कमी खर्चामध्ये काम होतं आणि फायदे तर ते भेटणारच आहे ना मोठ्या ठिबकचे.
काय? हो.
आज तुम्ही एखाद्या मोठ्या भारी कंपनीचं ठिबक घेतलं तर एकरी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा 40-50 हजार पेक्षा कमी भेटत नाही.
नाही.
आणि त्याच्यात काय महत्वाचं असतं की थेंब थेंब पाणी पडलं पाहिजे, ते आमच्या 11,500च्या पॅकेजमध्ये पडतं.
म्हणजे
तिच्यामध्ये काय असतं की ती उन्हात फाटली नको पाहिजे, आम्ही गॅरंटी घेतली 2 वर्ष,
2 वर्ष.
बरोबर.
त्या साईज वगैरेची गॅरंटी आम्ही घेतली, मग राहिलं काय?
हो. आणि दुसरी गोष्ट साहेब, तुम्ही फार आता आता आपल्या आपत्ती फार मोठी झाली महाराष्ट्रावर, त्यात तुम्ही फार मोठा मोलाचा हात घेतला आता शेतकऱ्यांसाठी काय ते हो, हो, हा फार मोठा हातभार लागेल शेतकऱ्यांसाठी.
हो हो हो, हे 11,500चं पॅकेज आम्ही 9,984 देतोय. बस जेवढं शक्य आहे तेवढं करावं. कारण सर तुम्ही विचार करा, आज रोज शेतकरी इथे येतात, आपण त्यांच्यासोबत बोलतो, कुठेतरी संबंध बनतात.
हो.
मग आज आपल्या संबंधितांना आपण मदत नाही करणार तर कोणाला करणार?
फार मोठा भार, सरकारपेक्षा तुम्ही मोलाचा हातभार लावला शेतकऱ्यांसाठी.
कोणाला करणार? बरं, अरे बिना अटी आणि बिना शर्तीच्या पॅकेज आहे आमचं, की बाबा काही अट नाही, काही शर्ट नाही, हे एक कोटेशन आहे, हिच्यात जे वाढवायचं ते ह्याच रेटने वाढेल, जे कमी करायचं ते ह्याच रेटने कमी करू, काही अटी नाही की बाबा तुमचं खरंच म्हणजे जे आता बऱ्याच वेळा आलं की सर मग ज्यांचं नुकसान नाही झालं त्यांना म्हटलं देऊन टाका ना, काय फरक पडतोय, शेवटी शेतकरीच आपला, काही अट नाही की बाबा पंचनामा आण का
हो, हो. हा, हो. हं. हं. पण हो.
नाही.
काय आण, काही नाही, बिना अटी बिना शर्तीचं पॅकेज आहे.
बरोबर.
कसं वाटला तुम्हाला तो प्रयोग?
हो, चांगला प्रयोग एकदम, म्हणजे एकदम मी अक्षरशः म्हणजे तुमचा ऐकलं, लोकांमध्ये चर्चा होती ना,
एकदम व्यवस्थित.
हा
फार मोठा हातभार लागतो म्हणे असं, म्हणजे पहिला तुमची पहिली कंपनी ती येऊ राहिली शेतकऱ्यांसाठी पुढं.
चालेल सर, अजून काही प्रश्न?
दुसरं असं आता आम्हाला कांद्याचं रोप टाकायचंय, त्याच्यासाठी काय वापरलं गेलं पाहिजे?
हे बघा, कांद्याचं रोप नाजूक असतं, तर त्याच्यासाठी नियमात जर म्हटलं तर मायक्रो स्प्रिंकलर, बरोबर.
हो. हो.
पण मायक्रो स्प्रिंकलरला अडचण काय येते की जे मार्केटमध्ये भेटतात ते एकरी 400 नग लागतात, एवढं मेंटेन करणं कठीण काम आहे.
हो. हम्म.
कुत्र्याने मस्ती केली की संपलं सर्व, झोपतं खाली, तर ते कठीण आहे. आमचं जे मायक्रो स्प्रिंकलर आहे ते ठीक आहे, 180 नगात एकरामध्ये काम होतं, तर ते एक वापरू शकतात.
हो.
त्याच्यापेक्षाही आता जे आम्ही अर्धा इंची स्प्रिंकलर आणलंय
हो. हो, तेच बघितलं मी ते असं तुमचं.
ते बढिया आहे, कारण पाण्याचा ड्रॉप छोटा आहे, त्याच्यामुळे ते जमिनीची धूप नाही करत, म्हणजे स्प्रिंग नाहीये, मेंटेनन्स नाहीये, वायचर नाहीये.
हो, तेच बघायला. त्याला स्प्रिंग नाही म्हणता तुम्ही, काहीच नाही. हा, मेंटेनन्स काही. हो, तेच बघायला.
आणि कांद्याच्या पिकासाठी काय आहे की जेव्हा ते जमिनीवर पडतं ना तर माती उडत नाही, त्याच्यामुळे कांद्याचं पीक उघडं पडणार नाही.
हो. उडत. हम्म.
इव्हन ते कांद्यावर पडलं तर कांदा सडणार नाही. म्हणजे कांद्याचं पीक असो का कांदा असो त्याला ते वापरू शकतात. आणि 20 mm नडीवर पण चालतं, 25 mm वर पण चालतं, तर कमी खर्चात काम होतं.
हो, तेच त्याच्यासाठीच बघायला पण आलो आम्ही.
तुम्ही डेमो बघून घ्या, तुम्हाला आनंद येईल.
हो. हो.
नाही नाही, बढिया. बरं, आमच्या इंजिनियरनी मदत व्यवस्थित केली, काही हट्ट नाही किंवा माल घ्यावा.
हो, हो, व्यवस्थित मदत केली. नाही नाही
आमचं काही म्हणजे बरेच शेतकरी फोन करायला घाबरतात की बाबा यांनी तर सांगितलंय की इंजिनियर आहे सकाळी 8 ते 6, पण आपण फोन करू तर हे म्हणतील आमच्याकडनं तर माल नाही घेतला. काय नाही बाबा, आमच्या इंजिनियरांचं पहिलं कर्तव्य त्यांना योग्य सजेशन देणं.
ते महत्वाचं आहे.
आवडले शेतकरी बघा, आज तुम्ही माहिती शेतकऱ्याला लागलं तर घेईल, नाही लागलं तर पुन्हा कधीतरी.
मौत पॉलिसी महत्वाची आहे.
संबंध तर बनताय आज, आज संबंध तर बनताय.
हो. नाही आलं बुवा, सामान इंजिनिअरिंग चांगलं वागणूक दिली किंवा म्हणजे वेल हे केलं.
तर मला आधी सांगा, तुम्ही याच्या आधी आमच्याकडनं कधी माल घेतलाय आणि किती घेतलाय साधारण?
जो 8-10 वर्षापूर्वी तुमच्याकडून माल नेला हायड्रोगोल.
आले होते जळगाव का फोनवर मागवला होता?
फोनवर मागवला.
फोन केला होता आणि आम्ही पाठवून दिला होता.
हो, पाठवून दिला, जॉली ट्रान्सफरनी पाठवला.
बरोबर.
हो.
तर मग माल कसा निघाला?
माल चांगला क्वालिटीचा निघाला म्हणून आम्ही दुसऱ्यांदा परत येतोय.
कारण हे महत्वाचं आहे की रिपीट कस्टमर आला, नवीन कस्टमर तर कोणालाही भेटून जातो.
हो. आणि असे भरपूर फोनवरच तुम्ही दिले आम्हाला, डिलिव्हरी दिलेले आहे.
तुमच्या गावात खूप माल दिलाय मी पूर्वी.
खूप खूप माल गेलेला आहे आणि रिस्पॉन्स पण चांगला आहे.
तर ही व्हिडिओ इथे मी थांबवतो. तुमच्याही म्हणजे तुम्हाला जर आमची ही मेहनत आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि तुम्हालाही जळगाव यायचंय तर नक्की या.
मी पण सांगतो, तुम्ही एकदा येऊन जा, साहेबांचं सजेशन घ्या, सगळं व्यवस्थित, सगळं काहीच प्रॉब्लेम नाही आणि कंपनी पण चांगली आहे आणि योग्य मार्गदर्शन करतात, योग्य सल्ला देतात आणि.
नाही बरं दादा, धन्यवाद. चालेल, धन्यवाद.